लोकसभेच्या निकालानंतर आता विधानसभेपर्यंत तरी राज्यात सगळं काही शांत असेल असं वाटलं होतं. पण आता विधान परिषदेच्या निवडणुकीचा राज्यात धुरळा उडालाय. 12 जुलैला विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होणार आहे. ही निवडणूक बिनविरोध होईल असं वाटत असतानाच महाविकास आघाडीतल्या ठाकरे गटानं milind narvekar यांना रिंगणात उतरवलंय. यामुळं या 11 जागांसाठी आता 12 उमेदवार मैदानात आहेत. त्यामुळं कोणाचा गेम होणार, एक उमेदवार नक्की कोणाचा पडणार याबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. 2022च्या vidhan parishad निवडणुकीत जसा हाय व्होल्टेज ड्रामा झाला होता तसाच ड्रामा या निवडणुकीतही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण निवडून येण्यासाठी मतांचा कोटा कमी असतानाही उद्धव ठाकरेंनी milind narvekar यांच्यावर डाव का खेळला, उमेदवार देऊन ठाकरेंनी रिस्क घेतली आहे की यामागं त्यांची काही खेळी आहे, ते समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत महायुतीत भाजपचे 5, शिंदे गट आणि अजित पवार गटाचे प्रत्येकी 2 असे एकूण 9 उमेदवार आहेत. तर महाविकास आघाडीत काँग्रेसच्या प्रज्ञा सातव, शरद पवार गट पुरस्कृत शेकापचे जयंत पाटील आणि ठाकरे गटाचे milind narvekar असे 3 उमेदवार रिंगणात आहेत. आता विधानसभेच्या सध्याच्या संख्येप्रमाणे प्रत्येक उमेदवाराला विजयी होण्यासाठी 23 मतांची गरज आहे. आता महायुतीचा विचार केला तर त्यांच्याकडे 3 प्रमुख पक्ष आणि इतरांचं मिळून 205 आमदारांचं संख्याबळ आहे. त्यामुळं महायुतीचे 8 उमेदवार सहज निवडून येऊ शकतात. पण 9व्या जागेसाठी त्यांना काही मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. तर महाविकास आघाडीचा विचार केला तर त्यांच्याकडे प्रमुख 3 पक्षांचे 62 आणि इतर आमदारांचं मिळून 69 आमदारांचं संख्याबळ आहे. त्यांच्या 3 जागा कट टू कट बसतायत, पण बाद होणारी मतं आणि क्रॉस वोटिंगची शक्यता लक्षात घेता फक्त 23 मतांचा कोटा ठेवला जाणार नाही. त्यामुळे एका जागेसाठी ही रस्सीखेच होणार आहे. त्यामध्ये ठाकरे गटाकडे फक्त 15 आमदार असताना ठाकरेंनी milind narvekar यांना उमेदवारी दिली आहे. संख्याबळ नसतानाही नार्वेकरांना उमेदवारी देऊन ठाकरेंनी रिस्क घेतल्याचं म्हटलं जात आहे. पण यामागे ठाकरेंचे नेमके कोणते डाव असू शकतात ते बघूयात. पहिला डाव म्हणजे मविआत होल्ड ठेवण्याचा प्रयत्न. लोकसभेच्या जागा वाटपापासून महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंनी आपला होल्ड ठेवण्याचा प्रयत्न केलाय. महाविकास आघाडीत सर्वाधिक 21 जागा लढवत ठाकरे गट लोकसभेला मोठा भाऊ झाला होता. पण लोकसभेत काँग्रेसनं केलेल्या कामगिरीमुळं आणि आमदारांच्या असलेल्या संख्येमुळं विधानसभेला काँग्रेस जास्त जागांवर क्लेम करू शकते. त्यामुळं विधानसभेला ठाकरेंना नमतं घ्यावं लागू शकतं अशा चर्चा आहेत. पण विधान परिषदेला उमेदवार देऊ नका असं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं असतानाही उद्धव ठाकरेंनी हट्टानं नार्वेकरांना उमेदवारी दिली. त्यामुळं काहीही झालं तरी आपण वाटाघाटी करणार नसल्याचा संदेशच त्यांनी यातून महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षांना दिल्याचं म्हटलं जात आहे. आता शरद पवार गट आणि ठाकरे गटाच्या आमदारांची संख्या मिळून महाविकास आघाडीचा दुसरा उमेदवार सहज निवडून आला असता.
त्याप्रमाणे शरद पवारांनी शेकापच्या जयंत पाटील यांना आपला पाठिंबा जाहीरही केला. पण ठाकरेंनी तसं न करता नार्वेकरांना उमेदवारी देऊन जयंत पाटील यांचं टेन्शन वाढवलं. शेकापचा सर्वाधिक प्रभाव असलेल्या रायगड आणि मावळ या दोन्ही लोकसभांमध्ये ठाकरेंचे उमेदवार पराभूत झाल्यामुळं जयंत पाटील यांना धडा शिकवण्यासाठीही उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांना उमेदवारी देऊन डाव खेळल्याचं बोललं जातंय. ठाकरेंनी खेळलेला दुसरा डाव म्हणजे निष्ठावंतांना संधी देण्याचा मेसेज देणं. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या निष्ठावंतांचा योग्य तो सन्मान करत नाहीत असा आरोप शिंदे गटाकडून सातत्यानं केला जातो. शिवसेनेतल्या फुटीचं हे सुद्धा एक कारण सांगितलं जातं. याआधी ठाकरेंनी अनिल देसाईंना लोकसभा, अनिल परबांना विधान परिषद देत सोबत राहिलेल्यांना संधी दिली. आता पुन्हा ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी देऊन हाच आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न केलाय. ठाकरेंचे अत्यंत विश्वासू म्हणून मिलिंद नार्वेकर यांची ओळख आहे. फक्त स्वीय सहाय्यकच नाही तर उद्धव ठाकरेंचे राईट हँड अशी नार्वेकरांची ओळख आहे. मातोश्रीपर्यंतचा पोहोचण्याचा मार्ग हा वाया मिलिंद नार्वेकर जातो असंही म्हटलं जातं. आजवर अनेकदा मिलिंद नार्वेकर ठाकरेंची साथ सोडून शिंदेकडे किंवा इतर कोणाकडे जातील अशा चर्चा झाल्या, तेव्हा नार्वेकर कुठेही जाणार नाही असं ठाकरे म्हणाले आणि त्यांचा शब्द खरा ठरवत मिलिंद नार्वेकर ठाकरेंसोबतच राहिले. त्यांच्या याच निष्ठेचं बक्षीस म्हणून उद्धव ठाकरेंनी त्यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जातं. यातून आपण निष्ठावंतांचा योग्य तो सन्मान योग्य वेळी करतो हेच उद्धव ठाकरेंना शिंदे गटाला दाखवून द्यायचंय अशी चर्चा होते. ठाकरेंनी खेळलेला पुढचा डाव म्हणजे आमदार फुटीचा घेतलेला अंदाज. आता टेक्निकली बघितलं तर उद्धव ठाकरेंकडे एकूण 15 आमदार आहेत. milind narvekar यांना निवडून येण्यासाठी 23 मतांची गरज आहे. त्यामुळं नार्वेकरांना विजयी करण्यासाठी उद्धव ठाकरेंना अजून 8 मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. पण ही काठावरची जुळवाजुळव ठरते. मतं बाद होण्याची भीती असल्यामुळं हा 23चा कोटा वाढवून 25 ते 26 इतका सेट करावा लागणार आहे. त्यामुळं नार्वेकरांना निवडून आणण्यासाठी ठाकरेंना किमान 10 मतं मिळवावी लागणार आहेत. आता काँग्रेसकडे अतिरिक्त मतं असली तरी काँग्रेस प्रज्ञा सातव यांच्यासाठी किती मतांचा कोटा सेट करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच शरद पवार गटाचे पुरस्कृत उमेदवार शेकापचे जयंत पाटील यांनाही काँग्रेसला मतं द्यावी लागणार आहेत. याचाच अर्थ असा की उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीशिवाय महायुतीतल्या मतांचीही गरज लागणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे ठाकरेंनी आपला उमेदवार देऊन मोठी रिस्क घेतल्याचं म्हटलं जात आहे. पण ठाकरेंनी याबद्दल बोलताना तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर सगळं काही कळेल असं म्हटलंय. त्यामुळे ठाकरेंना नार्वेकर निवडून येण्याबद्दल खात्री असल्याचं दिसून येतं. आता लोकसभेच्या निकालानंतर महायुतीतले अनेक आमदार विधानसभेला आपलं काय होणार याच्या चिंतेत असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळे विधानसभेला महायुतीतून मोठी आउटगोईंग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिंदे गटाचे आमदारही ठाकरेंकडे परतीचे दोर लावत असल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यामुळे अशा काठावरच्या आमदारांची मतं ठाकरेंकडे शिफ्ट झाली असती. पण ठाकरेंचे उमेदवार milind narvekar आहेत.
आता नार्वेकरांवर शिंदे गटाच्या आमदारांचा मोठा राग असल्याचं सांगितलं जातं. उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचण्यात मिलिंद नार्वेकरच अडथळा असल्याचं शिवसेनेतल्या फुटीवेळी बोललं गेलं. त्यामुळे शिंदेचे आमदार नार्वेकरांच्या बाजूनं मतदान करण्याची शक्यता कमी आहे. आता मुद्दा राहतो तो भाजप आणि अजितदादांच्या आमदारांचा. भाजपकडे 103 आणि अजित पवारांकडे 41 आमदारांचं पाठबळ आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षातल्या आमदारांची मतं फुटणार का याची चाचपणीच उद्धव ठाकरे करत असल्याची चर्चा आहे. आता ठाकरेंचे उमेदवार milind narvekar यांचे सगळ्याच पक्षातल्या नेत्यांशी चांगले संबंध आहेत. त्यामुळं मतांची जुळवाजुळव करण्यासाठी नार्वेकर लॉबिंग करू शकतात असं बोललं जात आहे. मंगळवारी विधान भवनात आपला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर milind narvekar आणि भाजपचे प्रवीण दरेकर यांच्यात विधान भवनाच्या लॉबीत गळ्यात गळे घालून चर्चा झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर नार्वेकरांनी भाजपच्या अनेक नेत्यांची भेट घेतल्यामुळं नार्वेकर मतांसाठी जुगाड जमवत असल्याचंही बोललं गेलं. त्यामुळं नार्वेकरांना उमेदवारी देऊन उद्धव ठाकरे आगामी विधानसभेच्या दृष्टीनं भाजप आणि अजित पवार गटातल्या काठावरचे आमदार फुटण्यासाठी चाचपणी तर करत नाहीत ना, असंही बोललं जातंय. एकंदरीतच या कारणांमुळं उद्धव ठाकरेंनी milind नार्वेकरांना उमेदवारी देऊन डाव टाकल्याचं बोललं जात आहे. आता उद्धव ठाकरेंची ही खेळी त्यांच्या पथ्यावर पडून milind narvekar विजयी होणार की त्यांच्यावर पराभवाची नामुष्की ओढवणार, याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.